श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे आणि सर्वांना प्रत्येक संकटातून बाहेर काढणारे आपले श्री स्वामी समर्थ. आज थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी त्यांच्याशी बोललेली आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मी आज सकाळी उठल्यावर देवाची पूजा करते आणि देवाची पूजा करताना स्वामी समर्थांना विचारले, स्वामी मी तुमची भक्ती मनोभावे मनापासून पूजा करते. सत्यभावनाने चालत असताना मी कुणाला कधीही फसवत नाही, लुबाडतही नाही, तरीही लोक मला का टाळतात, का टाळतात आणि का टाळत असतील? फसवतात, लुबाडतात. तुम्ही का मला यावेळी मदत करत नाही? स्वामी म्हणाले, बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, तात्पुरता त्यांचा फायदा होतो, पण तू निराश होऊ नको. स्वामी मला म्हणाले की तू निराश होऊ नको, तुला फसवल्याने त्यांना जे पुढे नकळत चांगले मिळणार होते ते त्याच्यापासून अगदीच लांब गेलेले आहेत आणि त्यांचे पाप त्यांच्या प्रपंचाला भोगावे लागणार असणार. वरवर तो सुखी दिसत असला, म्हणजे वरून वरून ते जरी सुखी दिसत असले तरी आतून त्याने जे कृत्य केलेलं आहे त्यांची फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू सोडायची नाही, प्रामाणिक राहायचं, भक्ती करायची, कुणाचं कधीही वाईट चिंतायचं नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि असंच तुम्ही पण कधीही कुणाला फसवू नका, कुणाचं वाईट कधीच मनामध्ये आणू नका. जितकं आपण वाईट चिंतू तितकं आपलंही वाईट होत असतं. त्याच्यामुळं चांगलं चांगलं काम करा, प्रामाणिक राहा, कोणाचंही वाईट चिंतू नका. आपण जितकं प्रामाणिक राहतो ति तिथं तिथं देव आपल्याला कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये देतच असतो. आणि कधीच कुणाचं मनामध्ये वाईट चिंतायचं नाही, चांगलं चिंतायचं म्हणजे आपलंही चांगलंच होतं. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हा जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी.